नमस्कार, मी प्रियंका, Pune prime news मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात संपूर्ण जगभरात साजरी करण्यात आली. अशातच फटाक्यांची आतिषबाजी आणि डोळे दिपवणारा लाईट शो आणि जय भीमचा अखंड जयघोष करीत करमाळा तालुक्यातील जिंती येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात आणि धूमधडाक्यात साजरी करण्यात आली आहे. जिंती येथील बौद्ध विहारात सर्वप्रथम पंचशील त्रिसरण आणि भीमवंदना घेण्यात आली. त्यानंतर फुलांनी आणि विद्युत रोषणाईने सजवलेल्या रथामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीचा प्रारंभ झाला. मिरवणुकीत मुलींनी भीमगीतावर नृत्य सादर केलंय, तर संस्कृती गायकवाड या चिमुकलीने नृत्य सादर करून अनेकांची मने जिंकली. तर या मिरवणुकीत करमाळा येथील दोस्ती बँड नंबर वनचं वादन मुख्य आकर्षण ठरलं. मिरवणुकीच्या वेळी भीम अनुयायांचा हातात निळा झेंडा आणि जय भीमचा गजर सुरू होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती जागवणारे फ्लेक्स बोर्ड लावण्यात आले होते. ठिकठिकाणी कमानी उभारण्यात आल्या होत्या. संपूर्ण बाजारपेठेत वेगळाच उत्साह भरला होता. जिंती आणि परिसरातील गावांमधून भीम सैनिक मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभागी झाले होते. मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर भीम अनुयायांसाठी जेवणाची सोय करण्यात आली होती. तर जिंती येथील सिद्धार्थ तरुण मंडळाच्या वतीने या जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं. या बातमीसह आम्ही इथे थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune prime news.